ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आज असणारा गोपाळ कालाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. खूप वेळानं व्हिडिओ पोस्ट करायला लागले. काल गोकुळाष्टमी होती, शुभेच्छा दिल्या नाहीत त्याबद्दल सॉरी. तर सर्वांना जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कालच व्हिडिओ हा पोस्ट करायचा होता. ताईंनी मला सांगितलेलं होतं गोकुळाष्टमीला पोस्ट करा ताई, पण मला माहिती होतं झालं होणार नाही आहे ते. त्यांना मी सांगितलेलं पण होतं गोकुळाष्टमीला शक्य होणार नाही, तरी पण मी प्रयत्न करेन, नाहीतर मग गोपाळकाला दिवशी मी पोस्ट करेन. तर मी आता इतक्या वेळानं व्हिडिओ तयार करायला बसले, मला वाटते 10-11 वाजतील व्हिडिओ येईपर्यंत तुमच्यापर्यंत. तर ताईंनी मला सांगितलेलं होतं की हा व्हिडिओ पोस्ट करण्याआधी हे सांगा की ज्यांना पण कुणाला माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी पहिल्यांदा इकडं तिकडं चौकशा न करता पहिलं काम हे करा की हे ताईंनी सांगितलेलं आहे की पहिलं काम हे करा की आधी जाऊन अनुग्रह घ्या. आणि अनुग्रह घेतला ह्याचा अर्थ असा होतोय की आपण सगळी जबाबदारी गुरूंवर दिली आहे. हे आपण प्रत्येक व्हिडिओमधून ऐकतोय की अनुग्रह घेतला ह्याचा अर्थ की आपला सगळा भार आपण गुरूंवर दिला. सॉरी, असं का व्हायला? तर सगळा भार आपण आपला सोपवलाय गुरूंवर असा अर्थ होतोय अनुग्रह घेतला या गोष्टीचा अर्थ. तर त्या म्हणल्या की मी पहिल्यांदा आवर्जून सगळ्यांना सांगेन की आधी अनुग्रह घ्या, आईंवर सगळी जबाबदारी आपली सोडून द्या, म्हणजे त्यांनी जे सांगितले ते आपण करायचं आणि मग आपल्याला जे पाहिजे ते गुरु करतात. आपल्यासाठी जे योग्य आहे आणि आपल्यासाठी ज्या गोष्टी म्हणजे गरजेच्या आहेत त्या मग गुरु आपल्यासाठी ते निवडत असतात. तर त्या म्हणतात मी जवळजवळ 9 वर्ष आईंच्या मार्गामध्ये होते म्हणतात. 9 वर्ष मी उपासना करत होते, भजनाला जात होते, त्याच्यानंतर म्हणजे बालोपासना घरी करत होते, नामस्मरण करायची, पण मी अनुग्रह घेतलेला नव्हता म्हणतात. आणि असं असतंय की म्हणजे अनुग्रह घेतला नाही तरी पण काही गुरु आपल्यावर काही कोप करतात किंवा गुरु कृपा करत नाहीत असं नाही, पण आपण म्हणतोय ना गुरु करून घेणं, गुरुशिवाय म्हणजे तुम्ही शाळेत जाताय पण तुमचं तिथं दाखला नाही आहे किंवा तुम्ही <laughs> परीक्षेला नाही बसू शकत वगैरे त्या मग तुम्ही पासआउट कसं होणार, म्हणजे फक्त तुम्ही शाळेत जाताय पण तिथं तुमचं काहीच हे नाही आहे, तुमचं नावच नाही आहे तिथं. अशी गोष्ट आहे अनुग्रह न घेणं म्हणजे नुसतंच तुम्ही उपासना करताय. आणि ज्या वेळेला म्हणजे तुम्ही शाळेत तुमचा दाखला आला, तुमचा दाखला पोचला वगैरे, मग सगळी शाळा जबाबदारी घेते तुमची. तुम्ही फक्त येऊन बसताय शाळेत तर ती शाळा जबाबदारी नाही घेणार, तुम्हाला शिकवेल पण तुम्हाला तुमची जबाबदारी नाही घेणार. तसंच आहे अध्यात्मामध्ये गुरु करून घेणं हे एवढं महत्त्वाचं आहे की गुरु करून घेतला म्हणजे तुमचं शाळेत दाखला वगैरे सगळं हे झालं, म्हणजे गुरूंवर तुमची पूर्ण तुम्ही सगळी जबाबदारी सोपवली की माझं आता काय कसा उद्धार करायचा आहे ते तुम्ही बघा, असं आहे. तर ताई म्हणत होत्या की आधी गुरु करून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला गुरु असला पाहिजे. मग तुम्ही अनुग्रहित नसाल आणि तुम्ही कितीही वर्ष भजन करत असाल तर त्याला काही अर्थ म्हणजे आई कृपा करणार नाही तसं नाही, पण थोडंसं तिथं त्याचं महत्त्व कुठंतरी कमी होईल. तर त्या म्हणत होत्या मी 9 वर्ष अशीच उपासना करत होते. तुम्हाला सांगू म्हणतात मला म्हणजे संततीसाठी प्रॉब्लेम येत होता, तर 9 वर्ष झालेली होती म्हणतात, म्हणजे लग्न झाल्यानंतरच मी मार्गामध्ये आलेले होते म्हणतात. आणि तसेच मी भजनाला जायची, हे करायचं. बऱ्याच वेळेला असं बऱ्याच जणांकडनं कानावर आलं की अनुग्रह घ्या, अनुग्रह घ्या, पण ते माझ्याकडनं झालं नाही म्हणतात. काय अशी मोठी काहीतरी अडचण होती वगैरे नाही, पण ते होत नव्हतं माझ्याकडून म्हणल्या. आणि एरवी मी एकदा दोनदा मी पुस्तक सेवेला बेळगावला सुद्धा जाऊन आलेले होते म्हणल्या, पण माझ्याकडनं हे नाही झालं म्हणल्या, अनुग्रहाला जाणं झालं नाही. आणि मला त्या गोष्टीचं काहीच हेच नव्हतं की म्हणजे आपण किती महत्त्वाचं आहे. 9 वर्ष करूनसुद्धा मी असं कोरडी असल्यासारखी होते म्हणल्या की मला ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे ही गोष्टच समजत नव्हती. आणि एकदा म्हणजे 9 वर्ष होत आली म्हणतात माझ्या ह्याला उपासनेला 9 वर्ष संपत आली म्हणतात, आणि तरी मला मूलबाळ नव्हतं. म्हणजे लग्नानंतर मी एक 3-4 महिन्यातच आईंच्या मार्गात आलेले होते म्हणतात, आणि तरी पण मूलबाळ होत नव्हतं, हे होत नव्हतं म्हटल्यावर सगळेजण असं टोमणे मारायचे, हे मारायचे, त्या गोष्टींचा राग यायचा, कुठंतरी वाईट वाटायचं. आणि मला एका भगिनींनी सांगितलेलं होतं म्हणल्या की आईंना काहीतरी प्रार्थना करा की म्हणजे आपण म्हणतो ना, असं काही आईनी लिहून ठेवलेलं नाही आहे कुठं की हे केलं की हे होईल. आईनी फक्त एवढं सांगितलं आहे नामस्मरण आणि भजन ह्या गोष्टींवर सगळ्या गोष्टी होऊन जातात, ह्या आईनी सांगितलेलं आहे. आणि आपण दिलेली पथ्य, निंदा नालस्ती, चोरी चहाडी असल्या गोष्टी नाही करायच्या, हे एवढंच आईनी सांगितलं. पण त्यांनी बोलल्या एक भगिनी की असं असं बोला की आई होऊ दे ह्या वर्षापर्यंत आणि त्यावेळेला श्रावण सुरू होणार होता म्हटलं, तर श्रावणात वगैरे होऊ दे, होणार होता, अजून 1-2 महिने अवकाश होता म्हणलं. आणि आई होऊ दे तेवढं आणि म्हणजे मी प्रेग्नेंट वगैरे राहू दे, मला एखादं चांगलं मूलबाळ होऊ दे, तर मी हे हे करीन, श्रावणात वगैरे कसली तरी पूजा घाला वगैरे असं त्या बोलल्या मला, बोलता बोलता बोलल्या म्हणल्या. तर मी म्हटलं माझ्या काय हे झालं म्हटलं, काही म्हणजे हे झालं नाही, डोक्यात आलं नाही माझ्या एकदम. आणि म्हणजे असं म्हणावं असं नाही, पण मी आपसुकच ते आईंच्या पुढं भजन करताना सॉरी भजन झाल्यानंतर सॉरी असं का व्हायला लागलं, बालोपासना झाल्यानंतर घरात मी असं बोलले, आई आणि लवकरात लवकर एखादं निरोगी आणि चांगलं मला मूलबाळ होऊ दे, मी अनुग्रह घेईन ह्या श्रावणात. तुम्हाला काय सांगू म्हटलं, म्हणजे हे आपसूक गेलं तोंडातून म्हटलं. मी असं काही ठरवलं नाही किंवा त्यांनी पण मला असं सांगितलं नव्हतं, त्यांनी पूजा वगैरे असं बोललेल्या होत्या म्हटलं, आणि मी अनुग्रह घेईन असं मी बोलले म्हणल्या. आणि तुम्हाला काय सांगू म्हणल्या, तसं मी बोलल्यानंतर एवढे वर्ष आणि दवाखाने वगैरे सगळं झालेलं होतं, मी थकलेले होते. नंतर मी लिटरली सगळं बंद केलेलं होतं, दवाखाना नको काही नको असं झालेलं होतं माझं म्हणलं. आणि तुम्हाला सांगू एकच महिना म्हणजे गेला असेल आणि त्याच्यानंतरच्या महिन्यात मी प्रेग्नेंट राहिले म्हटलं, इतक्या वर्षांनी, इतक्या वर्षांनी. आणि त्याच्यानंतर एक 15-20 दिवसांनी श्रावण सुरू होणार होता म्हटलं, आणि प्रेग्नेंट राहिले तर इतक्या वर्षांनी पहिल्यांदा हे झाले तर कुणाला सांगावं नाही असं वाटलं. पण म्हणला मला राहवलं नाही आणि मी ज्या ताईंनी मला सांगितलेलं होतं मी त्यांना बोलले म्हणल्या, ताई आणि असं असं झालं हो, आणि मी असं बोलले होते ना असं झालं. त्या म्हणल्या काही विचार करू नको म्हणल्या, आणि जाऊन सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथीला तू अनुग्रह घेऊन ये. आणि इतके वर्ष नाही, मग माझं नाव पण दिलं गेलं. आणि तशा ह्याच्यात प्रवास म्हणजे आता एवढ्या वर्षांनी हे झाले तर आपण हे करायला नको, पण मी सगळं आईंवर सोडलं म्हणला, मी काही विचार केला नाही की एवढ्या लांबचा प्रवास. हां, आणि सॉरी सांगायचं राहिलं, त्या परभणीच्या आहेत. तर एवढ्या लांबचा प्रवास वगैरे तर मला मी काही विचार केला नाही म्हटला, त्यांनीच हे केलं आहे तर त्यांनीच. आणि मग जाऊन आम्ही हे करून आलो म्हटला, अनुग्रह वगैरे घेऊन आलो. आणि तुम्हाला सांगू म्हणला, अनुग्रह घेऊन आलो, सगळं सगळं व्यवस्थित अनुग्रह वगैरे झाला. पण माझ्या मिस्टरांना भीती होती की बाबा कधी किती वर्षांनी असं हे झालं आणि जाऊन आलं, हे झालं आणि काहीतरी झालं हे तर काय करायचं, कशाला आता नंतर पुढच्या वर्षी घेऊ आपण असं. पण मी नाही, मी म्हटलं नाही घ्यायचाच. आणि आम्ही जाऊन अनुग्रहित झालो, दोघांनीही अनुग्रह घेतला म्हटला. का तर मी प्रेग्नेंट राहिल्यानंतर त्यांना पण त्या गोष्टीचं हे वाटलं आणि ते काही करत नव्हते, पण त्यांनी ठरवलं की म्हणजे निरोगी मूलबाळ होऊ दे माझं वगैरे, मी आत्तापासून सेवेला सुरुवात करेन. आणि त्यांनी खरंच म्हणजे त्यावेळेपासून 2 माळी जप सकाळी आणि बालोपासना एवढा नेम त्यांनी सुरू केला म्हणला. आणि जाऊन अनुग्रह वगैरे घेऊन आलो. असं वाटलं की काय होतंय का, भीती पण मला पण वाटत होती, कुठंतरी वाटतेच थोडीफार, तर ती वाटत होती. पण मी सगळं आईंवर सोडलेलं होतं. आणि अनुग्रह घेऊन आल्यानंतर मला ताई बोलल्या की आता पूर्ण बिनधास्त राहा, सगळी जबाबदारी आईंनी घेतलेली आहे. आणि त्यावेळेला मी अगदी मन हे करून बिनधास्त अगदी मी राहिले म्हटल्या. आणि तुम्हाला सांगू काही प्रॉब्लेम आला नाही आणि अगदी निरोगी सुखरूप असं मी माझी डिलेवरी पण अगदी म्हणजे एवढ्या वर्षांनी हे झालं, मला वाटलं काही सीझर होईल, हे होईल, काही नाही, नॉर्मल डिलिव्हरी झाली म्हणतात माझी. आणि एकदम गोंडस असा बाळकृष्ण घरी आला म्हणतात. आणि तुम्हाला काय सांगू म्हणतात, इतके ते क्षण माझ्यासाठी महत्त्वाचे होते. म्हणजे अनुग्रह नव्हता म्हणून मला माहिती नाही म्हणतात, पण मला असं वाटतंय की अनुग्रह घेतल्यानंतर त्या म्हणतात, मला असं वाटतंय की अनुग्रह घेतल्यानंतर पूर्ण जबाबदारी आईंवर येते. आईंच्या शाळेत नाव दाखल केले असा अर्थ होतोय आणि त्यामुळं सगळी जबाबदारी आई घेतात. खूप चांगल्या रीतीनं माझा मुलगा वाढला म्हणतात. आता 9वीला आहे म्हणतात माझा मुलगा. आणि खूप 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 चांगल्या रीतीनं म्हणतात तोही आईंच्या मार्गात आला. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत गेल्या. कुठलीही गोष्ट राहिली नाही मागं की हे राहिलंय ते राहिलंय. घर नव्हतं, घर झालं म्हणतात आमचं आमचं स्वतःचं. म्हणजे होतं पण ते आमचं सगळ्यांच्यामध्ये होतं. म्हणजे आपण काय म्हणतोय भाऊ-भाऊ सगळे ह्याच्यामध्ये होतं, पण आमचं सेपरेट घर झालं म्हणतात. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेला घरात राहायला गेलो, बऱ्याच जणांनी असं पण सांगितलेलं होतं म्हणतात की नवीन तुम्ही घर घेतलंय, म्हणजे माझा मुलगा थोडासा मोठा झाला आहे, 3-4 वर्षाचा, आणि आम्ही घर घेतलेलं म्हणतात. तर जिथं आम्ही घर घेतलेलं तो एरिया चांगला नाही आहे, आजूबाजूचा वातावरण ते चांगलं नाही आहे. असं बरेच जण म्हणायचे की त्या एरियात जाऊन मुलं बिघडतात, कशाला तिकडं घर घेतलं आहे, कशाला तिकडं प्लॉट घेतला आहे आणि तिथं वस्ती चांगली नाही आहे. तुम्हाला सांगू म्हणतात, आईंनी म्हणजे अशा पद्धतीनं माझ्या मुलाला मार्गात आणलंय म्हणतात की आता नवीन मी आता बघते 5वी 6वीपासूनच मुलं काय काय करतात, 7वी 8वीची मुलं ते. माझा मुलगा म्हणतात आजही 9वीला आहे म्हणतात, आजही तुम्हाला सांगू एक त्याच्या तोंडातून वाईट अपशब्द कधी कधी माझ्याच जाईल, पण त्याच्या नाही हो, का तर ते गर्भातच इतकं, का तर त्यावेळेला खूप उपासना आईंनी करवून घेतली म्हणतात, का तर इतक्या वर्षांनी राहिले तर बाबा हे नको ते असं आईंनी खूप त्यावेळेला पण उपासना खूप चांगली करून घेतली आणि त्याचा परिणाम आणि तो खूप चांगल्या रीतीनं लवकर मार्गात आला. त्याच्यामुळं त्याच्यावर ते कुठल्या वाईट गोष्टींचे आजपर्यंतही प्रभाव झाले नाहीत. आणि मला पूर्ण हे आहे म्हणतात विश्वास, ठाम विश्वास आहे की ह्याच्यानंतरसुद्धा कधीच असा प्रसंग येणार नाही की माझ्या मुलावर ते वाईट कुठले प्रभाव पडतील. आम्ही त्याच वस्तीत राहिलो, त्या वस्तीत आम्ही हे झालो, पण माझ्यावर, माझ्या मिस्टरांवर, माझ्या मुलावर कधीही त्याचा कधीही वाईट परिणाम आज तागायत झालेला नाही म्हणतात. म्हणजे चिखलात राहूनसुद्धा कमळ कसं प्रफुल्लित आणि म्हणजे आपण म्हणतो ना कुठलं सगळ्यात श्रेष्ठ असं फूल आपण मानतो, तशा पद्धतीनं आपण आमचं झालेलं आहे म्हणतात की चिखलात जरी असलो, आजूबाजूला चिखल जरी असला तरी आमच्यावर ते हे त्याचा प्रभाव होणार नाही म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं गुरूंनी आम्हाला घडवलंय म्हणतात, अशा पद्धतीनं आईंनी जवळ घेतलंय की कुठलीही परिस्थिती असू दे किंवा कुठलंही वातावरण असू दे, आमच्या मनाला ते कुठलीही घाण शिवू शकणार नाही असं ताई म्हणत होत्या. माझ्याच नाही, आमचं तर लांबच, आमचा मुलगा तरुण आहे पण त्याच्यासुद्धा मनाला कुठलीही घाण शिवणार नाही असं त्या म्हणत होत्या. का तर अशा पद्धतीनं माझा मुलगा घडत गेलाय म्हणला. लहानपणी ज्यावेळेला मी लहान मुलांना बस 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 म्हणावं लागतंय, पण मी ज्यावेळेला बालोपासनेला बसेन त्यावेळेला तो आपसूक येऊन कुठेही खेळत असेल, हे असेल तर तो आपसूक येऊन माझ्याजवळ बसायचा म्हणतात. इतकं ते म्हणजे आपण म्हणतोय ना गर्भात जे हे होत आहे, मुलांवर संस्कार होतात, ते खूप जास्त महत्त्वाचे असतात. आणि तर तो आपोआप येऊन माझ्याजवळ बसायचा म्हणतात बालोपासनेला वगैरे, म्हणजे खेळत असणारा मुलगा, आणि तो जोपर्यंत माझी बालोपासना होत नाही तोपर्यंत तो माझ्याकडे बघत बसायचा म्हणतात. ह्या गोष्टी ज्यांना त्या गोष्टींचा अनुभव येईल त्यांना त्या गोष्टींचं महत्त्व वाटेल म्हणतात. कदाचित ह्या गोष्टीचं जास्त महत्त्व वाटणार नाही मी सांगितल्यानंतर म्हणतात, पण मला त्या गोष्टींचं खूप आश्चर्य वाटायचं की एवढा छोटासा मुलगा इकडं तिकडे खेळत असतोय, पण तो बालोपासना सुरू झाली की का माझ्याजवळ येऊन बसतोय आणि माझ्याकडे बघतोय. तर ह्या त्यावेळेपासून त्याच्या मनावर ते संस्कार झालेत. आज तागायत म्हणतात माझ्या मुलानं पहिला किंवा दुसरा नंबर कधीही शाळेमध्ये सोडलेला नाही आहे अजूनपर्यंत, 9वीपर्यंत म्हणतात. तर अशा पद्धतीनं तो घडत गेला आहे आणि अशा पद्धतीनं आईने त्याला घडवलं आहे की कुठल्याही म्हणजे वाईट संगतीचा कधीही त्याच्यावर परिणाम होणार नाही. का तर तो आईंच्या संस्कारात आणि कृष्ण कृपेनं कृष्ण आलेला आहे म्हणतात माझ्या घरी. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.